<laughs> याच्या अंगात चुडेल आला, मग तो चुडेल म्हणतो भूत आला. चुडेल आला का भूत आला रे? गेला. याच्या अपघात आत्मा घुसली होती. कोणाची घुसली होती रे? मंजुलिकाची. त्याला बेसूद झाला, हे टपकला.
बायको करायला पाहिजे नाही
काय पोचते काय ते आता?
वागल्यावर तू बायको देईन कोणी?
हो रे, दिन का अशा ना.
मी तर अगोदरच नाही येणार नाही.
<laughs> ए भैया, ए राहू दे. ते का थंडीचे दिवस नाही, त्याच्यात हात शेका लागला, पडशील त्याच्यात जाऊन इस्त्यात टकलू. पाकत बसलंय सोनताई. अरे बापले, वा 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 वा, जबरदस्त. ए कागद फाडू नको रे, कागद फाडू नको रे. बुंदा आहे का बे ते?
काही असो ना.
बुंद्याच्या आंधी हरभऱ्याचा दाना व्हायचे. सोनदीदीनं हुड्डा भाजला.
फुकटाचा खाले.
मागच्या वेळेस गव्हाचा हुड्डा भाजला होता, यावेळेस सोयाबीनचा म्हणतो चण्याचा हुड्डा भाजला.
अरे अरे अरे,
आमचा भैया डबल हुड्डा खाण्यासाठी आला इथं खादोड.
कर गोष्टी गपाड्या काय गोष्टी.
ए कुशी बाल इकडे ये, आपण इथं खाऊ. ये
चल ढुपट तिकडं, चल ढुपट तिकडं.
ये इकडं ये. काय म्हणणं आहे गोपाल तू या हुड्ड्याबद्दल?
ये माझी
फुकटाची खाली आली म्हणून संधी.
फुकटाचीच खायला आली म्हणून सोनदीदी लढा लागली रे, लढा लागली सोनदीदी.
संधी.
तू इथंच खाली आलं तर तू ती फुकटाची खाली आली मी भरल्या.
कुचबाल कुचबाल हुड्डा खातो म्हणते आमच्या कुचबाल. देतो देतो, थांब थांब थांब, देतो मी. कशा लागला रे भैया? छान लागला का
अरे मॅडम, नुसत्याची काडी होईन ते पागल फेकली तिकडं आहे इकडं.
भैया दाना? अरे जायशील ना.
कोणी बसत जायचं
इकडे असा सगळे जण दिसले पाहिजे ना.
आंबा खात देऊ ना खाण्यात खाण्यात
जिंदगीतला पहिला आंबा खाल्ला रुपताई ना, वर्षातून पहिल्यांदा खाल्ला रुपताई. कच्च्या
या वर्षीचा 2025चा
2025चा मी बिन खाल्ला.
कच्चा आंबा, कच्ची कैरी.
एवढा मस्त लागते कच्ची असताना लई मस्त लागते ते.
हा, आम्हाला माहितच नव्हतं, आम्हाला माहितच नव्हतं.
सुरुवातीले तुला काय माहित आहे? तुले एवढंच माहित आहे ते मेली माई सख्खी बायको मेली, बस. दुसरं काय तुले थकल्या
बस. अहो मेली वा सखी बायको मेली, तेव्हा हे मेली आमची सख्खी बायको.
काय?
अहो मेली वा सख्खी बायको, तिले झाला आता तर आता आम्ही सावडाले आलो.
लयच वेळ आहे, आम्ही खाऊन राहिलो इथं. तिथंच थांब.
तुम्ही हात काय रे घालतो हात काढू.
माय मला ग्रुप आज खाते. ओय बाय बाय, ए सुटले घेणार रे भया ती तोंड साबणगुरी झाली.
घरीच काढत आहे.
जाय आपण ते.
झाला आण वापस व्हिडिओ काढायसाठी मी आणलं
व्हिडिओ काढायसाठी.
जाय निंदे दुम धुपा धुवा धुवा भैया पडशील माही जागा इथे.
काय झालं माया इथं टेकले.
चिवत्या.
आम्ही बनत आहे मस्तपणी. काय म्हणते रे बायाले?
गावाला दौंडी दुंडी एक बाई.
हो ना तर.
नाही ना भाऊजी, काय जीवा खाऊ का तुमचे?
मग
मी म्हणतो तू कायले रडत आहे एवढा? तुला काय बे कोण
काय त्याले मोकळं.
भैया तिथं आग आहे. अरे डबल केला, कट केलं.
कायले करून राहिला होता मग?
सोडून दे.
क्यूची बाल.
ये
हो मा,
बाळ दिसत आहे, बाळ आहे, बाळ आहे, बाळ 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 बाळ.
तिथं आग आहे ना भैया.
इकडे बाय.
जा जा जा, ये मग ये मग ये ये ये.
नाही ते घरात मम्मी पाहिजे.
आता
इकून जा, इकून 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 जा.
ते खाणार.
इकडे ये, माझ्याजवळ ये, माझ्याजवळ ये, ये माझ्याजवळ.
हे घे, घे, हरभरा देतो तुला.
ये माझ्याजवळ ये.
काही नाही करत.
मालूम आहे तू ना. भाऊ भाऊ पडते मा.
ए भैया, हे घे, हे घे दाना.
निकाल काढ लावलो या तोंडाला तिथं. पुसून घेतलं त्यानं, बरोबर पुसून घेतलं.
नाही, बात सांगतो त्याच्या रागाने.
हा उचलते आता ते.
आमचं झालं म्हणा खाणं.
I, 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 बाई झाडं.
माझं ते कायची पाठी होई?
ते त्या पायाची पाठी होय, माझ्या घरात ठेवली मी, कोणी तिथून खोली गेली.
ते हरभऱ्यावर काल बसत आहे रे तू.
ए पलंगाची.
ड्रेसिंगची.
जरासं पलीकडे कर ना, ते उचलत नाही काय नाही
ना
पलंग हो, पलंग नाही केला का बाबाले?
गेले काय?
ए तिच्या डोक्यात टाकन ते.
घरात ठेवली मी माया नेऊन ठेवली लावायला.
नाही नाही, खराब होते.
ये मा इकडे ये तिथं बार. तिकडे कुठं चालली? काय काय म्हणजे?
समजलं नाही, येऊ द्या आता वापस.
तू कुठं चालला रे? अय टकलू.
कुठे गेली होती पांढरी?
दीदीच्या मागे.
तिघही चालले.
इथं मधातच पोते टाकले योगिता यानं.
नाही ते डबल येते.
जाय, जाय, जाय.
दुसऱ्या बारी मी जातो राहिली.
टोप्या काही होऊ दे ना दोन तीन गोष्टी चांगल्या.
एक झडती मग एखादी.
धडची म्हण.
आपल्याला येत नाही.
कोणी काही म्हण मग, जे येते ते म्हण गोपाल.
सतीश भाऊ ना त्याचं लग्न.
हा.
तुझी बायकोच मुली आता काय?
काय म्हणते?
बहिरा काही भेटते, काही जोडते मी.
काय?
काही नाही.
त्याची बायकोच मेली म्हणजे काय करावं?
पयाड आहे का बी तू बे? कमू काय म्हणते, सतीश भाऊनं केलं आणि त्याची बायकोच मेली म्हणते.
काय?
सतीश भाऊनं केलं लग्नात, त्याची बायकोच मेली म्हणते.
करती मग म्हणे याले.
आणि ते काय, ते सतीश भाऊनं केलं लग्न, त्याची बायकोच मेली म्हणते, तुले मेली म्हणते ती.
हो रे बोंबड्या वाने.
बयाडवानाचा आहे मग कोण आहे मले 100 बायका आहे का?
काय काय ना चालला मोठा उडायला.
बाया आले का असं? कसा काय गोपाल बयाड आहे तू?
काय झालं?
हे इडं तर तुझ्या आईपर्यंत गेलाच पाहिजे. पा बा कसं बोलतो तुमचं पोरग, एवढं बयाड आहे बा, तरी आम्ही सहन करून घेतो.
ये ना.
<laughs> का आले का गोपाल?
त्याला आला कोण?
इकडे रे इकडे. ए ए ए मी मी ए मी मी ए.
चुप राहिलं तर बोंबलू नको, चुप राह बाबा.
हे हे त्याच्यापेक्षा ओरिजिनल वाला आहे. ये मा ये ये. नाही रे भाई, आम्ही आम्ही
नाही बाई, मीच म्हणते मला आता.
ते कुबडं कमी काढ ना, ते कुबडं काढ ना ते कमी. निकाल पाट काढ निघा लागीन तू इले का मूर्खा. ए कुच्चन बाळा, हे पाय याचं तोंड पा किती सुंदर आहे, पाय याचं तोंड.
जा तिकडे पप्पा जवळ बस.
ये रे भैया, ये मा कुच्ची बाळ.
अबे भैया, तो गोष्ट सांगू.
आली ती ओळखते मग.
समूह ना निकाल कपडे काढले बकेटीतून. हे पाय, अरे बाप रे, निकाल फेका लागला काढून.
ओळखत नाही मी म्हणतो दारू पितो म्हणून ते दारू पिलो झाला म्हणून.
पाय.
नाही.